हो, नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच असायला पाहिजे. तर मी माहेरी आले होते. माझ्या माई आईचं घर आहे आणि हे आईचं देवघर आहे. आणि इथे पहा, आईने अशी लक्ष्मीपूजा मांडली होती. त्यानंतर सर्वजण झोपले होते. रात्रीचे अकरा वाजले होते, पण मी व्हिडिओ एडिटिंग आणि रीलची एडिटिंग करत बसले होते. आणि त्याच्यानंतर पहा, आईने मला सकाळी पाच वाजता उठवलं, कारण आईसोबत मला जायचं होतं काकडा आरतीला. तर तुम्हाला बाहेर लहान लेकरांच्या ओरडण्याचा आवाज येत असेल. मी दोन तीन वेळेस व्हिडिओ रेकॉर्ड करून म्हणजे आवाज रेकॉर्ड करून कट केला, पण आवाज असाच येत आहे. तर पहा, गल्लीमध्ये सर्वांनी असं छान छान लायटिंगचं डेकोरेशन केलं होतं आणि सकाळची हवा खूप छान होती. असं वाटते की आपण काहीतरी मिस करत आहोत, कारण सकाळी सहा वाजता उठलं की जॉबला जायची ग घाई असते, त्यामुळे लगेचच कामाला लागतो, बाहेर येत नाही. खरंच बाहेर खूप फ्रेश आणि छान हवा असते आणि खूप मस्त वाटत होतं. तर मग मम्मी आणि मी आम्ही काकडा आरतीसाठी जलेश्वर मंदिरामध्ये जात होतो. तर हे आहे जलेश्वर मंदिर. या या म हे फार पुरातन मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिराच्या आजूबाजू संपूर्ण त तळं आहे आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे. तर महादेवाच्या काकडा आरतीसाठी आम्ही इथे आलो होतो. पहा, मंदिराचा परिसर याप्रमाणे आहे. इकडे साईडला गोमाता बांधून ठेवलेली आहे आणि त्याच्या बाजूला विहीर आहे. आणि इथे पहा, महादेवाची खूप मोठी मूर्ती लावली आहे. त्याच्यानंतर इथे दत्तात्रेयचं मंदिर आहे आणि सर्वजण मस्त काकडा आरतीसाठी एक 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 येत होते. आणि खरंच सकाळची एवढी फ्रेश हवा होती ना, इतकं छान वाटत होतं ना. सकाळी इतक्या लवकर उठून काकडा आरतीला आले. तर माहेरी आल्यावरच मम्मीसोबत मी जेवढे दोन तीन दिवस असते का, तर मला काकडा आरती भेटते. त्यानंतर पहा, इथे नंदीचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर इथे नंदींचं दर्शन घेतल्याच्या नंतर साईडला गणपती बाप्पांची मूर्ती आहे. मग गणपती बाप्पांचं पण दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर पहा, इथे मध्ये भुयारासारखं मंदिर बांधलेलं आहे आणि हे मंदिर जे आहे ना, विहिरीच्या तोंडावर बांधलेलं आहे. त्याच्यावर महादेवाच्या पिंडीची स्थापना केलेली आहे आणि पावसाळ्यामध्ये ना पूर्ण विहिरीचं पाणी त्यांच्यावरती येते, म्हणून हे द दरवाजा बंद आहे आणि व्यवस्थित दिसत पण नव्हतं. नंतर गौरी मातेचे दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर वरती एक महादेवाची पिंड आहे बघा. तर आरतीसाठी महादेवाच्या पिंडीला पहा याप्रमाणे फुलांनी सजवलं होतं आणि सर्वजण असं दर्शन करत होते. आणि लगेचच पहा, काकडा आरतीला पण सुरुवात होणार होती. त्याच्यानंतर हे समोर जे आहे ते लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे आणि इथे साईडला पण एक मोठी महादेवाची पिंडीची स्थापना आहे. तर तिथे सर्वजण पूजा करत होते आणि मी पण तिथे पूजा करून घेतली. आणि त्याच्यानंतर पहा, लगेचच ना काकडा आरतीला सुरुवात होणार होती. तर म्हटलं तुमच्या सर्वांसोबत काकडा आरती शेअर करावी. तर पहा, असं सर्वांच्या हातामध्ये ना एक मोठी वात आहे जिला तुपामध्ये भिजवून ती सर्वांच्या हातात दिली जाते आणि काकडा आरती म्हटली जाते. तर इथे पहा काकडा आरती सर्वजण म्हणत होते आणि काकडा आरती चालू होती, तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. तर तुम्हाला काकडा आरतीचा हा व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा इथे मस्त काकडा आरती करून घेतली मी. काकडा आरती झाल्याच्या नंतर सर्वजण मंद जे पुष्प आहेत ना हातामध्ये घेतलेले ते पुष्प महादेवाच्या पिंडीवर अर्पण करत होते. तर मी पण पुष्प अर्पण करून घेतले. सर्वजण अर्पण करत असल्यामुळे मध्ये मध्ये येत होते. त्यानंतर स आरती झाल्याच्या नंतर सर्वांनी असं महादेवाच्या पिंडीचं पूजन करून घेतलं आणि मी पण पूजा करून घेतली. बाहेरनं लहान मुलं खेळत आहेत आणि सतत आवाज बंद क म्हणजे रेकॉर्ड करताना त्यांचा आवाज येत आहे, तर त्यामुळे त्या आवाजाला तुम्ही इग्नोर करा प्लीज. आणि बघा त्याच्यानंतर इथे दत्तात्रयच्या मंदिराची शूटिंग घ्यायची होती, पण तिथे लाईट असल्यामुळे काय व्यवस्थित नाही आलं. आणि ह्या मंदिराचा कळस आहे. त्याच्यानंतर बाहेरचा व्ह्यू पहा, इतका छान होता, इतकं फ्रेश वाटत होतं. सकाळचे सहा वाजले होते. पहा आजूबाजूला संपूर्ण तळं आहे, इतकं निसर्गरम्य वातावरण आहे ना. तळ्याचं मस्त काम चालू आहे. इथे ना छान गार्डन वगैरे बनवणार आहेत, तर त्याचंच काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर निघालो तर स मंदिराच्या दोन्ही साईडने तळं आहे पहा. आणि हे जलेश्वर मंदिर असं दिसतं बाहेरून. आणि त्याच्यानंतर लगेचच आम्ही लक्ष्मीनारायणाच्या मंदिराला जाणार होतो. इथे बाजूलाच बालाजी मंदिर आहे, तर बालाजी मंदिरामध्ये लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे ते पण. तो पण फार जुना आहे, पण त्या मंदिराची हिस्ट्री मला तेवढं काय माहीत नाही. आणि पहा समोरून लगेचच माकड गेलं होतं. त्याच्यानंतर पहा आम्ही लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये आलो. तर तुम्ही पण लक्ष्मीनारायणाचं म मंदिराचं दर्शन घ्या. तर हे पण मंदिर ना खूप छान आहे. राजस्थानची डिझाईन जी आहे ना, काचांची डिझाईन, राजस्थानी वर्क, त्या वर्कमध्ये हे मंदिर बनवलेलं. मग इथे आम्ही लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये आले. तर तुम्ही लक्ष्मीनारायणच्या मंदिरांचे पण दर्शन घ्या. इथे लक्ष्मीनारायणच्या मंदिरामध्ये ना लक्ष्मी आणि नारायण दोघांच्या पण मूर्तीची स्थापना केलेली आहे. मूर्ती खूप अतिशय सुंदर आहे आणि छान आहे. आणि पूर्ण मंदिराचा जो बांधकाम आहे ना, तो जो जो राजस्थानचे जो म मंदिरांचं डेकोरेशन असते ना त्याप्रमाणे केलेलं होतं. आणि पूर्ण असे बारीक बारीक जे आरशे असतात त्या आरशांनी ते मंदिर पूर्ण असं चारी बाजूनी वरती बनवलेलं होतं आणि खूप बारीक असं नक्षीकाम होतं त्याच्यामध्ये. आणि मंदिर खरंच पाहण्यासाठी खूप सुंदर आणि छान आहे. त्याच्यानंतर मंदिराचं दर्शन घेतलं आणि थोडंसं श्रीसुक्त आणि व्यंकटेश स्तोत्राचं मी तिथे पठण केलं. खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी मम्मीसोबत मंदिरांना आल्यावर. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एक दोन मंदिरांचे दर्शन घेतले. लक्ष्मीनारायण मंदिरामध्येच इथे पण महादेवाच्या पिंडी पिंड आहे, मग तिथे पण आम्ही पूजा करून घेतली. आणि बाहेर पहा मंदिरामध्ये चढवलेले केळं खाण्यासाठी इथे माकड बसलेले होते, मग त्यांना पण केळं दिली खाण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही तपिलेश्वर महादेवाच्या मंदिराला आलो, ते पण तिथून थोड्या अंतरावरच आहेत. आणि ही आहे तपिलेश्वर महादेवाची पिंड. त्याच्यानंतर आम्ही विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आलो आणि विठ्ठल रुक्माईच्या मंदिराचे दर्शन घेतले. सकाळचे साडेसहा वाजत असतील जेव्हा आम्ही या मंदिरांमध्ये फिरत होतो. सकाळची खूप फ्रेश हवा आणि छान वाटत होतं. त्याच्यानंतर मग घरी आले, मस्त असा चहा बनवून घेतला, चहासोबत शंकरपाळे घेतले आणि मी माझा चहा आणि शंकरपाळे इथे एन्जॉय करत होते. माहेरी आल्यावर काही नाही, मस्त खाणं पिणं आणि आराम चालू होता. आणि त्याच्यानंतर लगेचच मग मी माझं आवरायला घेतलं, कारण पप्पा मग एकदा दुकानावर निघून गेले तर रात्री उशिरा येतात. तर पप्पाला आणि भावाच्या मुलाला ओवाळायचं होतं. लहान भाऊ आला नव्हता, तो छत्रपती संभाजीनगरलाच होता. मग नंतर याप्रमाणे ओवाळणीचं ताट तयार केलं आणि ओवाळणीचं ताट तयार करून बाहेरनं आईच्या आजूबाजूला चिटकून चिटकून घरं असल्यामुळे बाहेरनं लहान मुलांचे फार आवाज येत आहेत. त्यानंतर मग मी असं आरतीचं ताट तयार करून घेतलं आणि इथे मी पप्पाला ओवाळून घेत आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच मग लहान्या भावाच्या मोठ्या भावाच्या मुलाला ओवाळून घेतलं. हा भावाचा मुलगा आहे आणि मग त्याला ओवाळल्याच्या नंतर मी जी ही साडी वेअर केली आहे आणि जो मेकअप केला आहे याचा शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि हा जो भाऊबीजेचा लुक आहे मला कसा वाटला तो मला नक्की सांगा. इथे माझे पप्पा आहेत, मग मी पप्पांना पण ओवाळून घेतलं, कारण पप्पा आता लगेचच गेलं ना की मग रात्री साडेनऊ दहा वाजता येतात, दिवसभर नसतात. त्यामुळे मग मी सकाळीच करून घेतलं सर्व. आणि काकाचा मुलगा पण आहे, पण तो उशिरा येणार होता, मग त्याला मी संध्याकाळी ओवाळलं. आणि त्याच्यानंतर मी लगेचच केंद्रामध्ये आले, कारण गुरुवार असल्यामुळे बरेच दिवस झाले मी केंद्रामध्ये आले नव्हते, तर मग मी साडेदहाच्या आरतीला केंद्रामध्ये आले, साडेदहाची आरती केली. मग स्वामींचं पण दर्शन घेतलं आणि पहा आपले स्वामी, मग स्वामींचं छान असं दर्शन झालं. आज सगळं असं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह होत होतं आणि खूप छान वाटत होतं. व्हिडिओ तुम्हाला कसा की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.